आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. ध्येय संगणक, संविधान आणि पर्यावरण, विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी पर्व. हमीदवाडा शाळेत डॉक्टर प्रशांत अथनी यांच्याकडून संगणक भेट. पर्यावरणप्रेमी शिक्षक आणि हमीदवाडा गावचे भूमिपुत्र आणि शाळेचे माजी विद्यार्थी नामदेव चौगुले यांचा संविधान व निसर्ग संदेश. मी विजेता होणारच या बोधकथेतून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाची मशाल. हमीदवाडा, तालुका कागल. ध्येय, सातत्य आणि चिकाटी यांचा धागा पकडत हमीदवाडा येथील जीवन शिक्षण विद्यामंदिर शाळेत एक प्रेरणादायी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशाचा गौरव करण्यासाठी निपाणीचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत अथनी यांनी शाळेस संगणक भेट दिला, जेणेकरून डिजिटल शिक्षणाच्या दृष्टीने शाळेला नवे बळ मिळालं. शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांचा सन्मान, उज्ज्वल भविष्यासाठी प्रोत्साहन. या विशेष प्रसंगी शिष्यवृत्ती प्राप्त व गुणवत्ताधारक तीन विद्यार्थ्यांचा आणि अठरा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा पालकांसह सत्कार करण्यात आला. या गौरवाने विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद आणि आत्मविश्वास जागृत झाला. सरपंच बुरुटे यांचे मनोगत. संस्कार देणारी शाळा म्हणजे गावाची ताकद. कार्यक्रमात सरपंच श्री कृष्णात बुरुटे यांनी भावनिक मनोगत व्यक्त करत म्हटले, ही शाळा फक्त ज्ञानाची नव्हे तर संस्काराचेही केंद्र आहे. येथे घडणारे विद्यार्थी म्हणजे गावच्या उज्ज्वल भविष्यासाठी लागणारा उजेड आहे. त्यांनी डॉक्टर अथनी यांच्या संगणक भेटीचे आणि नामदेव सरांच्या प्रेरणादायी कार्याचे मनपूर्वक कौतुक केलं. कागल तालुक्याच्या कार्यतत्पर गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांनी फोनवरून संदेश देत सर्वांचे कौतुक केलं. सुंदर सुवर्ण क्षण, मुख्याध्यापक आणि वर्गमित्रांचा सन्मान स्पर्श. या कार्यक्रमात एक भावनिक आणि लक्षवेधी क्षण उपस्थितांचे अंतःकरण जिंकून केला. शाळेचे प्रभारी लयभारी मुख्याध्यापक श्री दीपक घोरपडे यांचा सत्कार त्यांचा डीएडचा वर्गमित्र नामदेव चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. हा क्षण केवळ एक सन्मान नव्हता, तर मुलांची उजळलेली वाट पाहणाऱ्या दोन गुरूंच्या मैत्रीचा व जीवनातील संघर्षाचा अभिमानास्पद संगम होता. घोरपडे सरांचा साधेपणा, शिस्तप्रिय नेतृत्व व विद्यार्थ्यांप्रती असलेले प्रेम या सर्वांचे प्रत्यक्ष दर्शन त्यांच्यासाठी झालेल्या सत्कारात पाहायला मिळाले. नामदेव सरांनी या प्रसंगी सांगितले, एकाच वर्गात शिकलेली माणसं आज गावासाठी वेगवेगळ्या पातळीवर योगदान देत आहेत. हेच शिक्षणाचे खरे यश आहे.
पर्यावरण प्रेम आणि संविधान संस्कार, नामदेव सरांचा अभिनव उपक्रम. गुरुपौर्णिमेच्या पावन दिनी नामदेव चौगले सरांनी सर्व शिक्षकांना गुलाब रोपे आणि संविधान ग्रंथ भेट दिले. पर्यावरण प्रेम व संविधान मूल्याची जाणीव करून देणारा हा अभिनव उपक्रम उपस्थितांना भारावून गेला. शिष्यवृत्ती मार्गदर्शिका मेनका मेस्त्री यांच्यासह सर्व शिक्षकांचा यथोचित गौरव करण्यात आला. मी विजेता होणारच, विद्यार्थ्यांसाठी आत्मविश्वास जागवणारी कथा. विद्यार्थ्यांमध्ये यशासाठी आवश्यक असणारा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी नामदेव सरांनी मी विजेता होणारच ही प्रेरणादायी बोधकथा सादर केली. त्यांनी ध्येय, सातत्य व आत्मभान या मूल्याचा संदेश दिला. सूत्रसंचालन आणि आभार. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन विजय मेस्त्री यांनी केलं. भोसले मॅडम यांनी उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालक यांचे आभार मानले. समारोप. शिक्षण, संस्कार आणि स्नेहबंधन यांचा संगम. या कार्यक्रमाच्या निमित्ताने हमीदवाडा शाळेत ज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, संविधान आणि गुरु शिष्य व वर्गमित्रांच्या बंधनाची विलक्षण सांगड घालण्यात आली. डॉक्टर प्रशांत अथनी डॉक्टर प्रशांत अथनी यांची संगणक भेट, नामदेव चौगले सरांचा संवेदनशील उपक्रम, सरपंच बुरटे यांच्या प्रेरणादायी मनोगत आणि मुख्याध्यापक दीपक घोरपडे यांचा डीएडच्या वर्गमित्रांकडून झालेला सत्कार या साऱ्या आठवणी शाळेच्या इतिहासात सुवर्ण क्षणाने लिहिल्या जातील.
जीवन शिक्षण विद्या मंदिर हमीदवाडा, त्याचे आदरणीय मुख्याध्यापक घोरपडे सर यांना नमस्कार. उप उपस्थित सर्व शिक्षकांना माझा नमस्कार. तसेच गावचे सरपंच, उपसरपंच, नामदेव चौगुले सर, डेप्युटी सरपंच, अनेक सर्व शिक्षण आणि विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. तर आज आपण इथे संगणक प्रदान कार्यक्रमाकरता जमलो आहोत. तर आज आपण एकविसाव्या शतकात जगतो आहोत, जिथे ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्याची सांगड असल्यामुळं जगत फारच बदलत चाललं आहे. तर हा संगणक देण्याच्या मागचा हेतू काय, की ही आमची मुलं, जिथे आज सगळी मुलं शाळेत सगळ्यांच्या स्मार्ट बोर्ड आलेत, हे आलेत, ते आलेत, आमची मुलं कुठेही मागं राहू नयेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून ती त्यांच्याबरोबर बरोबर उर्मीनं त्यांच्याबरोबरच चालत राहावं, ह्या उद्देशानं हा आपण कार्यक्रम घेतोय. तर सांगायचं असं या मुलांना की ह्या का संगणकचा त्यांनी पुरेपूर फायदा घेऊन ह्या एकविसाव्या शतकेत पुढं त्यांनी पाऊल ठेवलं पाहिजे.
आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. जीवन शिक्षण विद्यामंदिर हमीदवाडा या शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण घेतलेला मी एक विद्यार्थी आणि आज याच ठिकाणी आणि याच शाळेमध्ये आमच्या निपाणीचे सुप्रसिद्ध डॉक्टर अस्थिरोग तज्ज्ञ माननीय प्रशांत अथनी सर, की ज्यांनी आज आमच्या शाळेसाठी संगणक भेट देण्याचं ठरवलं आणि त्याचप्रमाणे आज आमच्या शाळेचे अठरा विद्यार्थी हे शिष्यवृत्ती उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे राज्यामध्ये एक विद्यार्थी आणि जिल्ह्यामध्ये दोन विद्यार्थी आले, तर त्याबद्दल मेनका मेस्त्री मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ या लोकांचा सत्कार करण्याची सुवर्णसंधी माझ्यासारख्या याच शाळेच्या माजी विद्यार्थ्याला मिळणं म्हणजे मी माझं भाग्य समजतो. आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणजे ज्या ज्यांना आम्ही जय वीरू म्हणतो, कृष्णात बुरटे सरपंच, त्याचप्रमाणे उमेश डावरे हे डेप्युटी सरपंच. कृष्णात बुरटेंचं एक कामाचं वैशिष्ट्य आहे की गेल्या वर्षी आम्ही आठ ऑगस्टला ज्यावेळी चौंडेश्वरी देवराईची निर्मिती करायचं ठरवलं, तर त्या दिवसापासून आजपर्यंत म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाच्या मध्ये अगदी सक्रिय सहभाग कसा असावा आणि एखादा उमदा सरपंच कसा असावा याचं एक अतिशय चांगलं उदाहरण म्हणजे कृष्णात बुरटे आहेत. याचप्रमाणे गावामधली यात्रा ही शांततेमध्ये पार पडली पाहिजे आणि त्याचप्रमाणे हमीदवाडा प्रीमियर लीगसारखी अगदी संध्याकाळी नाईटला घेतले घेतले जाणारे क्रिकेटच्या स्पर्धा असतील, तर या स्पर्धा वगैरे करत असताना म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये अगदी बारकाईने लक्ष देणारे असे सरपंच आम्हाला भेटणं आणि त्याचप्रमाणे हॉलीबॉलची टीम घेऊन गोव्यासारख्या ठिकाणी घेऊन जाणं आणि प्रवीण गुरवसारखे हे सुद्धा त्यांच्याबरोबर या टीममध्ये काम केलेले आहे, हे सगळे लोक एकत्र असणं म्हणजे आमच्यासाठी ही एक भाग्याची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे मेनका मिस्त्री मॅडम, की खरोखर मॅडम तुम्ही या आमच्या शाळेमध्ये आल्यानंतर आज इतके विद्यार्थी एका टप्प्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं आणि राज्य आणि जिल्ह्याच्या यादीमध्ये हे विद्यार्थी आणणं म्हणजे खूप मोठी गोष्ट तुम्ही केलेली आहे. आणि मला असं वाटतं की परवाच आपल्याकडे गुरुपौर्णिमा झाली आणि या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून, कारण ज्या शाळेमध्ये मी शिकलेलो आहे तर या शाळेमधल्या या शिक्षकांचा आज इथं गुलाबाची रोपं वगैरे देऊन सत्कार करण्याची सुवर्णसंधी मला मिळणं म्हणजे खूप मी भाग्यशाली आहे. मुलांनो, तुमच्यासाठी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की डॉक्टर राजेश कणकोलीकर हे कसे घडले, तर त्यांचे वडील उमेश कणकोलीकर की मी विजेता होणार या कार्यक्रमाचे हजारो प्रयोग ज्या वडिलांनी केले, तर त्या वडिलांनासुद्धा जी प्रेरणा मिळाली ती आपल्या मुलाकडून. कारण पुण्यामध्ये ज्यावेळी उमेश कणकोलीकर राहत होते त्यावेळी हा त्यांचा राजू नावाचा मुलगा हा लहान, की तो शाळेमध्ये जात असताना वडिलांना नेहमी म्हणायचा की मला एक वीस रुपयाचं दहा रुपयाचं चॉकलेट द्या. पण का कुणालाच माहीत, एक दिवस रस्त्यानं जात असताना त्या मुलांना सांगितलं की बाबा या दुकानातील मला एक पुस्तक पाहिजे. त्या दुकानामध्ये गेल्यानंतर पुस्तकाची चौकशी केल्यानंतर त्या पुस्तकाची किंमत होती सर्वसाधारणपणे साडेसातशे रुपये.
आणि त्या पुस्तक विक्रेत्याने देखील सांगितलं की ह्या पुस्तकाची प्रत तुम्हाला दोन तीन दिवसानंतर मिळेल. दोन तीन दिवसानंतर त्या पुस्तक त्यांनी घेतलं, त्या मुलाला दिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं the seven habits, म्हणजेच सात चांगल्या सवयी. पण हे पुस्तक ज्यावेळी त्या मुलाच्या हातामध्ये दिलं त्यावेळी वडिलांनी सांगितले की बाळ, तुझा सत्कार हा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला पाहिजे. तर त्याचवेळी आपल्या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय मनोहर जोशी साहेब हे आपल्या नातवाच्या वाढदिवसाला त्याच अपार्टमेंटमध्ये आलेले होते आणि त्यावेळी ह्या राजीवनं त्या ठिकाणी गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या समोर the seven habits यावरती एक भाषण केलं आणि ते भाषण केल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या राजूचा सत्कार झाला. राजूला इतका आनंद झाला आणि राजू घरात पळत पळत आला आणि राजूनं आपल्या वडिलांना सांगितलं की बाबा, मला असं वाटतंय की तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझा सत्कार हा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, तेव्हा मला असं वाटतंय की तुम्ही जगात नसे नका पण आमच्या महाराष्ट्रात तरी प्रसिद्ध झालं पाहिजे. वडिलांनी विचार केला की आयुष्यामध्ये मी कधी व्यासपीठावरती आलो नाही, कधी मला भाषण करता आलं नाही आणि आता मी तरी एक साधी नोकरी करतोय आणि मग ह्या बँकेतली नोकरी करून मी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध व्हायचं म्हणजे काय करायचं. आणि त्यावेळी वडिलांनी सुद्धा बी अ विनर नावाचं एक पुस्तक वाचलं आणि त्यानंतर मी विजेता होणारच या कार्यक्रमाच्या माध्यमातून उमेश कणकवलीकर ह्या अखंड महाराष्ट्रामध्ये प्रयोग करत राहिले आणि खऱ्या अर्थानं ही एक मुलाकडून वडिलांनी घेतलेली प्रेरणा आहे. तेव्हा पालकांना सुद्धा मी एक सांगू इच्छितोय की आज आपल्या या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले हे जे सगळे विद्यार्थी आहेत आणि यामध्ये ज्यांना यश मिळालं नाहीत असे देखील विद्यार्थी आहेत, तर या सगळ्यांनी एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की काही गोष्टींना आम्ही पाबंद घातला पाहिजे. म्हणजे घरामध्ये आपण टी व्ही वगैरे जे वापरतोय तर ह्यांचा जर ठराविक काळामध्ये आम्ही बंद करून जर मुलांच्याकडे जर लक्ष दिलं तर खऱ्या अर्थानं ही मुलं आमची संपत्ती आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितोय की आज देणारी माणसं, दानशूर माणसं खूप आहेत. म्हणजे अगदी प्रशांत अथनी डॉक्टर की निपाणीमध्ये जरी ते ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून काम करत असले तर आमच्या समेत ते गेली वीस एक वर्षापासून पर्यावरणावरती देखील काम करतात आणि त्याचप्रमाणे त्यांना वाटतंय की आपल्या ग्रामीणमधल्या विद्यार्थ्यांसाठी माहिती आणि तंत्रज्ञान पोहोचलं पाहिजे आणि यासाठी त्यांनी वेगवेगळ्या शाळांच्यामध्ये हे संगणक प्रदान करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आज आम्ही सुद्धा भाग्यशाली आहोत की या कार्यक्रमामध्ये डॉक्टर साहेबांच्या बरोबर कृष्णात बुरटे सरपंच किंवा उमेश डावरे हे डेप्युटी सरपंच आणि त्याचप्रमाणे आमच्या एस एम सीचे अध्यक्ष कृष्णात बुरटे कृष्णात हसोळे आणि त्याचप्रमाणे या शाळेला लाभलेले प्रभारी आणि लयभारी असे मुख्याध्यापक माननीय दीपक घोरपडे सर हे माझे डी एडचे वर्गमित्र आणि एका वर्गमित्रासमवेत आज इथं गुरुपौर्णिमा सुद्धा साजरी करत असताना आम्हाला खूप मोठा आनंद होतोय. या कार्यक्रमामध्ये तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आलात. सर्व शिष्यवृत्ती धारक, त्याचप्रमाणे उत्तीर्ण विद्यार्थी, त्याचप्रमाणे सर्व शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्याची सुवर्णसंधी आणि प्रमुख पाहुणे या पदावरती तुम्ही आम्हाला बसवलात त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व पालक या सर्वांचा सदैव ऋणी राहीन. धन्यवाद.
श्री विद्या मंदिर हमीदवाडा या शाळेच्या जे गुणवत्ता यादीत जे मुलं आलेत मुली आलेत त्यांचा सत्कार आणि ज्या आमच्या शाळेला प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ माननीय अथणी साहेब यांनी जो संगणक प्रदान केलेला आहे त्या संदर्भात जे कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित सुप्रसिद्ध आणि माणुसकीला अतिशय चांगले असणारे, स्वभावाने अतिशय प्रेमळ आणि निर्विष्ट, म्हणजे अतिशय त्यांना कसलाही गर्व ग गर्व नाही आहे अशा पद्धतीचे आमचे अथणी सर, वृक्षप्रेमी आमचे मित्र आणि मार्गदर्शक माननीय नामदेव चौगुले सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णात हसोळे, या शाळेचे मुख्याध्यापक माननीय घोरपडे सर, त्यानंतर उपाध्यक्ष शाळेची समिती आनंद दंडवते, सी के समकाळ, त्यानंतर आमचे मार्गदर्शक आणि सर आवी टिंगुडे सर, परत रणजित परीट, गुरव साहेब, परत सर्व सगळ्यांचे पालक, सर्व शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थी, परत शाळा समितीचे सर्व सदस्य सदस्या या सर्वांचं खूप खूप आभार. या कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेमध्ये जे संगणक प्रदान केलेलं आहे, आम्ही मला वाटते त्या पाच जूनला आपण हे करत होतो, पर्यावरण वृक्षारोपण करतो, रोपण करत होतो.
पाच जून पर्यावरण
त्यावेळेला ज्यावेळी आमच्या उपक्रमाची माहिती मिळाली की सरांना की असं असं हे सरपंच हे करणार आहेत, हे पहिलीच्या मुलांना काहीतरी हे करणार आहेत, लाग लागलीच त्यांनी म्हणाले मी काहीतरी देऊ देऊ शकतो किंवा देतो म्हणाले. सर म्हणाले तुम्ही आत्ताच काहीतरी जाहीर करा. सर म्हणाले तर मी संगणक देऊन टाकतो म्हणाले, तुम्हाला काय अडचण नाही. त्याप्रमाणे त्यांनी ते आज संगणक दिलेला आहे. आजच्या धावत्या युगामध्ये संगणकाचं महत्त्व आधुनिक झालेलंच आहे. ह्याची पुढची स्टेप आहे आपण मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये ॲप किंवा ह्याच्यामध्ये जे आपण हे करत असतो, काय म्हणतात ते, प्रत्येक प्रक्रिया करत असताना किंवा काहीतरी ॲपवर काम करत असताना ज्यावेळी ज्यावेळी आपण त्याचा ह्याचा उपयोग करतो की कमांडचा उपयोग करतो, तिची सुरुवातच ही आपण कॉम्प्युटरपासून झालेली असते. त्यामुळं का कॉम्प्युटरचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि हे आपण प्रयत्न करून आमच्या शाळेचं नाव या पंचक्रोशीत नव्हे, कागल तालुक्यामध्ये नव्हे, केवळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नावलौकिक आमची शाळा यावी या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला तुम्ही शाळेनं आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल शाळा समितीचं आणि सरांचं, सर्व शिक्षकांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
निपाणीचे प्रसिद्ध असलेले डॉक्टर अथनी साहेब, आता हे जवळजवळ मला वाटते सर्व खेडोपाडी साहेब तुमचं नाव आहेच, सगळ्यांच्या तोंडामध्ये आहेच. एक विशेष असं बहुमोल असं सहकार्य आपल्या शाळेला त्यांनी केलेलं आहे की आजचं युग हे विज्ञानाचं आहे, तंत्रज्ञानाचं आहे आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण कुठंतरी काळाबरोबर चाललं पाहिजे, नेहमी आपण अपडेट राहिलं पाहिजे. आणि हा हेतू ओळखूनच साहेबांनी आम्हाला एक खूप मोठी मोलाची मदत केलेली आहे की आपल्या शाळेला त्यांनी संगणकाचं दान केलेलं आहे.
त्यानंतर दुसरं असं आहे की आमचं ह्या वर्षी आमचं इयत्ता पाचवीचा वर्ग शिष्यवृत्ती सोहळा गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा सोहळा पण यांच्याबरोबर संपन्न झाला. की मला वाटतंय जूनला, मला आता इथं सहा वर्ष होत आहेत, मी जुनी एक स्टाफ मेंबर आहे आणि सगळे जूनला जवळजवळ बदली करून सगळे शिक्षक नवीन आले. त्यामुळे सगळ्यांनाच काळजी वाटू लागली की आता कसं होणार, प्रत्येक वर्गाचं कसं होणार, कारण जुना स्टाफ बदलला, नवीन आला, नवीन मुलांच्या बरोबर नवीन शिक्षक, मिळतं जुळतं घ्यायला हा बराच कालावधी जातो. आणि हे सगळं मिळतं जुळतं घेऊन आमच्या सौ मेस्त्री मॅडम यांनी इयत्ता पाचवीचा वर्ग कधीही कसलीही तक्रार न करता त्यांनी तो घेतला, स्वीकारला आणि मुलांची वर्षभर जडणघडण करून त्यांच्याकडून अभ्यास करून घेऊन घेऊन आजही आपल्याला एवढा मोठा डिजिटल बोर्ड जो काही दिसतोय, त्यामुळे पुन्हा एकदा मिस्त्री मॅडमचं आपण अभिनंदन. अशा प्रकारे हा शिष्यवृत्तीचा सोहळा अतिशय सुंदररित्या संपन्न झाला. याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व माझे गुणवत्ताधारक सर्व विद्यार्थी, सर्व समिती, शाळा स्टाफ आणि ग्रामपंचायत बॉडी, पालक या सर्वांचं मी मनपूर्वक खूप खूप आभार मानते.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.